पिहू मगापासून मला सफरचंद मागते, तिच्यासाठी मी आता एक किलोभर सफरचंद आणले. तर आता मी याला वॉश आउट करून पिहूला देणार आहे. पिहू, पूजाने भांडी तशीच ठेवल्या तर अजून त्याला हा, हे बघ बाळा ॲपल, थांब मी तुला कापून देतो. हा कापून देतो, मस्तपैकी कापून देतो पिवड्या. एक minute, wait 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 wait. पप्पा आहे ना, पप्पा पप्पा हं? ये बघ, हं, धर. हे अर्धा अर्धा तू जास्त खाणार नाही बाबा. हं? हं, खा खा. इकडं हाय कर कॅमेराला, कॅमेराला हाय कर, हाय कर, हॅलो हॅलो कर के कॅमेराला, मग हॅलो कर के. का ग पिवड्या, पिवड्या का ग असं असतं का? मी तुला सफरचंद दिलं ना ॲपल. हॅलो हॅलो, रुसले का बोबडं माझ्यावरती? तर मित्रांनो तुम्ही सगळेजण म्हणत होता ह्या केळीला चुना लावा चुना लावा तेव्हा जाऊन पिकतील केळी. पण विषय असा आहे, त्या दिवशी मी डबल औषध लावलं तर केळी पिकली. बघा तुम्हाला मी केळ काढून दाखवतो. हे बघा, हे बघा, हे केळ पिकलं आहे. पण आता विषय असा आहे की ही केळी नक्की खराब आहेत का काय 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 माहीत नाही. चुना लावल्या ह्याला पिकत्यात काय की असं मला वाटतंय. बऱ्याच जणांनी कमेंट केली ते. आता ही संगच पिकायला लागल्यात. आता निमागड पिकून राहिला म्हणजे पिकला सगळा, निमागड पिकणार आहे अजून. तर ही एक केळ मी इकडंच ठेवतो, खातो मी नंतर. त्याच्यावरती सगळी चिलटं बसायला लागल्यात. मला तर वाटतं केळ नको खायला, उगा हानिकारक होईल शरीरासाठी, असे ठेवून देतो. पिवड्या आय, ती केळ सगळी पिकली आता.
खा की कुठले तर.
नाही काय कर माहिती का, ती तिकडे घेऊन जा वहिनीला.
हो, एवढं खायचे का ते?
पोर आहेत की मग.
पोरं असलं तर काय ते खाते का?
आपा झोपा की तुम्ही, रात पाहायला जायचंय ना तुम्हाला.
झोपलो होतो की.
कधी
आल्यापासून.
आल्यापासून झोपला होता, मला दिसलाच नाही तुम्ही.
तिकडं.
तिकडं वय इकडं लका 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 साहेबराव झोपले आता. उठा.
अगं बस की.
काय झालं, काय झालं, काय झालं पूजा, काय झालं काय?
हम्म. हो, दोन मिनिटं पडू द्या मला. झोप येते.
रातून दिवसा तर झोपतच आहे की.
हम्म, मग काय करू?
थोडस आता काय सांगू तुला ते काय.
काय घरात तर आता येत
चल तुला फिरायला नेतो. चल पिऊ, तुला यायचं फिरायला. मम्मी म्हणते तुम्ही एकटं जाता फिरायला, मग तुम्ही घरात बसून बसून मस्तपैकी रील्स बनवायच्या, छान छान नटायचं, तुला नटवायचं आहे का नाही बाबू? हा लिपस्टिक कुठे? लिपस्टिक तुझी लिपस्टिक कुठे बाबू?
सांग की घरात घरात बोर झालं.
तुझा शॅम्पू कुठे? कंगवा, पावडर कुठे तुझी? पावडर कुठे? आणि हिचं हिच्या पायाला का ना पूजा, बघू इकडे बाबू, बघू हिचं पाय आहे ना बघा, हिच्या पायाला सकाळी रक्त निघत होतं इथून, ती दोन टिपकं झाल्यात, ती उदबत्ती पोळवली. बघू इकडं बाबू, इथं एक आणि इथं एक. आणि पिहूचं पाय असं कसं आहे बरं बघा. ही आता मधला जो पार्ट असतो ना तो कसा असतो, करवा असतो असा. ही सगळं असं सरळ टेकते का. हे टेकव खाली पाय पिहू, खाली पाय टेकव. हे बघा, हे असं असं नाही पाहिजे, हे असं इथून करव पाहिजे ते. आता ही पूजा ऐक ना, ही जर थोडं पुसून घेऊन थोडस तिला मलम लावतेस का? तुलाच मलम लावायची गरज आहे भाऊ. ह्यो किती कपडे खराब केल्यात पोरीनं. पिवड्याव चल तुझे कपडे बदलतो मी. हा जा, तुझी दुसरी चड्डी आण जा, मी चड्डी बदलतो. हा चड्डी घे, जा आण जा, आण बाबू, जा आण जा आणखी. चल तुला औषध लावतो मग मी. ये इकडं आजीकडे ये. आहे आहे हिला चड्डी बदल का दुसरी चड्डी घाल की.
त्याच्या तिकडे येताना घाललेलं
हा ए पिऊ जा ग बाबू, चड्डी आण,
जा चिड्यांचं ते घालते.
जा की चड्डी आण. तिचं काय कर माहिती का, हात पाय तोंड धु आणि तिला चड्डी घाल चांगली व्यवस्थित.
चांगलीच आहे, तुम्हाला हात पाय धुतले आज घातली चांगली.
चांगली का चड्डी? आपण शूटिंग करत असतो सारखं, कशी लेकरं गोंडस दिसायला पाहिजे त्याच्यामध्ये.
कुठे गेली कुठे गेली कुठे इकडे चिडी घालायचं.
तुझ्याच मागं आलते.
चल मी चालली इकडं दुर्गाकडे चालली, दुर्गाकडे चालली चल.
चुना आहे का बापा? चुना केळीला लावायचा आहे चुना.
पिकली केळ आता कशाला लावते?
ह्याची कच्ची आहेत की आहे केळ, ह्याचे चिप्स बनवायच्या. तर पूजाला म्हणलं उठो चिप्स बनवायला, तर पूजा निवांत झोपली.
अयो
ह्याचं चिप्स आहे. तुला केळीची भाजी बनवायला येते का?
नाही आपल्या गावात केली असती केळी भाजी.
का
काय खायचं त्या केळी भाजीला लावत लागते. धर.
नको आता पिकल्या तर म्हणल्यावरती नको.
धर.
एक पिकाय चालू झाली, सगळी पिकते ती सीझन.
सगळे पिकले आहेत पण एक व्यवस्थित लागत नाही केळं. हे बघा, रात्री परत दुसरे केळं घेतल्या तर हे पण कसले आणल्या तर काय गाड्या.
मला उमर दोड्या माहिती का? उमर बरं, उमर दोड्या,
आ उंबर काय
उमराची उमर
उंबर आणल्यात का?
त्याची भाजी चांगली होती, उमर
उंबराची भाजी असते का कुठं?
आपण खाल्ली की.
उंबराची भाजी.
हा, उमर दोड्या माहित नाही तुला उमराचं?
ज्यूस काय ज्यूस पितो. ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूट लय होते की I?
हा,
ड्रॅगन फ्रूट लय होते की?
काय म्हणतात?
अगं ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट
आता तिथं ठेवलंय त्या किचनच्या खाली बघ, पिशवी आहे, ते पिशवीत आहे.
किचनच्या खाली का?
हा, खाली खाली कांदा तिकडे नाही, तिकडे स्वयंपाक करते तिथे किचन खाली. त्यातले काढ आणि खाट काढ.
ज्यूस प्यायचा आहे मला. एवढ्या शाळेत चालले का? ज्यूस प्यायचा का तुला? आता हे ॲपल, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता हे सगळं टाकून एक ज्यूस बनवलाय.
ए डबा घेऊन कुठं चालली? त्या पोरं टाकते तिथं, उद्या हुडकायला लागल.
थंड करायला ठेवला होता मस्तपैकी.
हो, किती आहे की अर्ध?
काय काय
बरं, हो, किती अर्ध आहे की?
तरी वरच्या ह्याच्यात ठेव ज्यूस. पिहू कुठं चालली? बाजारला चालली काय? हम्म
बसत नाही की रे, बंद करायला
काढ ठेवू त्याच्यावर तसं. एवढ्या
घ्यायचं का ते अर्धा आहे का?
काय
ते काय काय म्हणलं खायचं काय त्याचं नाव येणार मला,
काय म्हणते त्याला? काय म्हणते सांगा आधी, मग खातो.
मला नावच येत नाही त्याचं काय, पण मला नावच येत नाही ना.
तू म्हणले ना मी लगेच खातो. मी मी सांगतो तुला नाव. ड्रॅगन फूड म्हण.
ड्रॅगन फूल,
हां, ड्रॅगन फूड.
ड्रॅगन फूल फूड
तसं नाही, ड्रॅगन फूड.
नाही म्हणायचं, खा.
एकदा म्हण मग खातो.
नको, नाही मला म्हणायचं
म्हण की एकदा म्हण, म्हण एकदा.
ड्रॅगन फूल.
हा ठेव त्या फ्रीजमध्ये ठेव, परत खातो. आता ज्यूस पितोय, ठेव.
पण अगं ह्याला गाठून द्यायला लागेल, ती लई ही झाली, ते लई गाठ झाले, त्याला थोडं बाहेर राहिलं म्हणजे मग चांगलं होतं.
हम्म हम्म असू दे.
झालं ह्याचं काम, ह्याचं काम झालं का?
झालं.
ह्याला मी ठेवायचं असंच.
फ्रीजला ठेव ॲपल.
हा.
ॲपल फ्रीजला ठेव. बनाना कुठे आहे?
हम्म.
बनाना कुठे?
कसलं पण
बनाना माहित नाही तुला?
कसला?
अगं रताळी, रताळी आहेत का?
हा.
आहेत का?
मला काय माहिती.
नाही होय. पिवड्या, बाय बाय कर कॅमेराला. पिवड्या, बाय बाय तरी कर की ग. पिऊ मग मी मोबाईलमध्ये मांजर दाखव तुला. पिवड्या, मोबाईलमध्ये मांजर दाखवू का? म्याव म्याव दाखवू का? बाय कर, बाय बाय. जावा, मी नसतो तुझ्या संग बोलत.